श्री स्वामी समर्थ. आज मंगळवार तीस एप्रिल दोन हजार चोवीस, चैत्र कृष्ण षष्ठी आणि सप्तमी. चंद्राचं भ्रमण धनु राशीच्या उत्तर आषाढा नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तर आषाढा नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. आज भाग्यकारक घटनांचा तुम्हाला लाभ होईल, त्यामुळे महत्त्वपूर्ण कामांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. सरकार दप्तरी अडकलेली कामं आज तुमची पूर्ण होण्याची शक्यता आहे. वरिष्ठांचा आणि गुरुजनांचा आज तुम्हाला सहवास लाभेल. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तर आषाढा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. खर्चाच्या प्रमाणात आज अनपेक्षितपणे वाढ होईल. वाहन चालवत असताना आज विशेष दक्षता बाळगावी. ज्येष्ठ मंडळींना आज जुने आजार पुन्हा उद्भवण्याची शक्यता आहे. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तर आषाढा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य देणार आहे. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी तुम्हाला सोडवता येतील. पती पत्नींमध्ये काही कारणास्तव दुरावा निर्माण झाला असेल तर तो कमी करण्यासाठी आज तुम्ही स्वतः प्रयत्न करावेत. यामध्ये आज तुम्हाला यश येईल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. व्यापार व्यवसायामध्ये आज प्रगतिकारक ग्रहमान आहे, परंतु खर्चाच्या प्रमाणातही वाढ होईल. कर्करास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तर आषाढा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. आज तुम्ही भावनिक निर्णय घेऊ नयेत. व्यवहारामध्ये घेतलेला भावनिक निर्णय तुम्हाला दूरगामी नुकसान देणारा ठरू शकतो, त्यामुळे आज दक्षतापूर्वक वागावं. आर्थिक क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींनी आज विशेष दक्षता बाळगावी. आज तुम्हाला पोटाचे विकार वाढण्याची शक्यता आहे. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तर आषाढा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला भाग्यवृद्धिकारक आहे. आज महत्त्वाचे निर्णय तुमचे योग्य ठरतील. व्यावसायिक स्थिरतेच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. नोकरदार मंडळींना आज दूरच्या प्रवासाचे योग येण्याची शक्यता आहे. परदेशाशी निगडीत व्यापार व्यवसाय करणाऱ्या मंडळींसाठी आजचा दिवस विशेष अनुकूलता दर्शवतो. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तर आषाढा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य देणार आहे. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला यश येईल. व्यावसायिक स्थिरता आणि कौटुंबिक सौख्य या दोनही गोष्टी आज तुम्हाला प्राप्त होतील. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तर आषाढा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या विरोधकांच्या संख्येमध्ये वाढ करणार आहे. त्यामुळे प्रसंग आणि परिस्थिती ओळखून वागावं. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठे निर्णय तुम्हाला घेत असताना वरिष्ठांचं सहकार्य प्राप्त होईल. भावंडांशी आणि घरातील लहान मुलांशी निगडीत अडीअडचणी तुम्हाला सोडवता येतील. विपरीत परिस्थितीवर आज तुम्ही मात करू शकाल.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तराषाढ नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आर्थिक समस्या सोडवणार आहे. जुनी येणी वसूल करणं, कर्ज प्रकरणे मंजूर करणं यासारख्या गोष्टींसाठी आजचं ग्रहमान अनुकूलता दर्शवतं. वाहन आणि वास्तू सौख्याच्या दृष्टीनं आज ग्रहांची साथ तुम्हाला लाभेल. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तराषाढ नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला भाग्यवृद्धी कारक आहे. महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी आज तुम्हाला ग्रहांची अनुकूलता प्राप्त झाली आहे, त्यामुळे तुम्ही विशेष प्रयत्न करावेत. महत्त्वाचे आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तराषाढ नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. खर्चाच्या प्रमाणात आज अनपेक्षितपणे वाढ होईल. आर्थिक क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींनी आज विशेष दक्षतापूर्वक वागावं. कायदेशीर बाबींची शहानिशा केल्याशिवाय आज कुठल्याही कागदपत्रांवर सही करू नये. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तराषाढ नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला दूरच्या प्रवासाचे बेत आखण्यासाठी प्रवृत्त करणार आहे. व्यवसाय कामानिमित्त किंवा कुटुंबासोबत सहलीनिमित्त आज तुम्ही प्रवास करू शकाल. आजचं ग्रहमान हे तुम्हाला अनुकूलता दर्शवतं. साडेसातीची तीव्रता कमी झाल्यामुळे आज मानसिक ताणतणाव तुमचे कमी झालेले असतील. आजचं ग्रहमान हे अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारं ठरेल. त्यामुळे आजच्या दिवसाचं नियोजन तुम्ही शांत चित्तानं करावं. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तराषाढ नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. आज तुमच्या कामाचं, तुमच्या कार्यकुशलतेचं सर्वांकडून कौतुक होईल. महत्त्वपूर्ण निर्णय तुम्हाला योग्य पद्धतीने घेता येतील. साडेसातीच्या कालखंडामध्ये आलेला हा अतिशय महत्त्वपूर्ण दिवस आहे. या दिवसाचा तुम्ही पुरेपूर लाभ घ्यावा. त्यासाठी तुम्ही दिवसाचं नियोजन योग्य पद्धतीनं करणं गरजेचं आहे. कापड व्यावसायिक, रेडीमेड कापडाचे व्यापारी, भुसार मालाचे व्यापारी, स्टेशनरी व्यावसायिक, इलेक्ट्रिक आणि इलेक्ट्रॉनिक्समध्ये कार्यरत असलेल्या मंडळींसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवणार आहे.